नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
नवनाथ नगर अजंग येथे महाराष्ट्र भटक्या व विमुक्त नाथजोगी समाज शाखेचे भव्य उद्घाटन. नवनाथ नगर, अजंग, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक येथे महाराष्ट्र भटक्या व विमुक्त नाथजोगी समाज शाखेचे उद्घाटन उत्साहात आणि दिमाखात पार पडले. या कार्यक्रमाचे उद्घाटन सरपंच माननीय गोकुळ सूर्यवंशी, जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय राजेंद्र आहेर, महाराष्ट्र प्रदेश सल्लागार नाडी तज्ज्ञ डॉक्टर वाणी सर, महाराष्ट्र प्रदेश संपर्क प्रमुख दीपक विठ्ठल पवार व उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष आप्पासाहेब वानखेडे, गोकुळ पवार यांच्या शुभहस्ते करण्यात आले. कार्यक्रमास नाथजोगी समाजातील तसेच परिसरातील विविध मान्यवरांची उत्स्फूर्त उपस्थिती होती. या प्रसंगी जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनच्या पदाधिकारी यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. याचप्रमाणे फेडरेशनच्या वतीनंही नाथजोगी समाजातील प्रमुख मान्यवरांचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमाला उपस्थित मान्यवरांसह पवन पवार, भटक्या विमुक्त अखिल भारतीय उपाध्यक्ष शिवाजीराव पवार, अरुण पंडित सावंत, कोळगाव भटक्या जाती जमाती तालुका अध्यक्ष कैलास पवार, महिंदळे भडगाव, अक्काबाई रामदास वाघ, शिवसेना महिला अध्यक्ष वनकर, महादू जाधव, अशोक जाधव, बाबुराव जाधव, महिला वर्ग व आणि इतर प्रतिष्ठित मान्यवरांची उपस्थिती लाभली. यावेळी मार्गदर्शन करताना डॉक्टर वाणी सर म्हणाले, नाथजोगी समाजाने जागृत राहून एकत्रितपणे समाजकार्य करण्याची गरज आहे. आपल्या समाजातील कोणावरही अन्याय झाल्यास तात्काळ आम्हाला कळवा. जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशन आपल्यासाठी सदैव तयार आहे. तसेच उपस्थित पदाधिकाऱ्यांनी परस्पर सहकार्य, एकजूट, विकास आणि सामाजिक उन्नतीची शपथ घेतली. या भव्य सोहळ्यास उपस्थित राहून सन्मान करणाऱ्या नाथजोगी समाजाचे मनपूर्वक आभार व्यक्त करण्यात आले. तसेच या उद्घाटन प्रसंगी जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनमध्ये समाजसेवा करण्याची आवड असलेल्या पदाधिकारी यांचीही निवड करण्यात आली. प्रतिनिधी समीर राजाराम पाटील.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.